यशाचे सूत्र. छोट्या पावलांनी सुरुवात. एका युद्धात विजय मिळवल्यानंतर महाराज आपल्या मावळ्यांसह सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यातून प्रवास करत होते. रात्रीची वेळ होती आणि पाऊस कोसळत होता. रस्ता चुकून महाराज एका झोपडीपाशी पोहोचले. ती झोपडी एका वृद्ध आजींची होती. महाराज साध्या वेशात होते, त्यामुळे आजींनी त्यांना ओळखले नाही. आजींनी आदरातिथ्य म्हणून महाराजांना हातपाय धुवायला पाणी दिले आणि भूक लागली असेल म्हणून गरम तांदळाची पेज एका ताटात वाढली. महाराज खूप भुकेले होते. ताट समोर येताच त्यांनी घाईघाईनं ताटाच्या मधोमधात घातला. भात खूप गरम असल्यानं महाराजांचं बोट भाजले आणि त्यांनी पटकन हात मागे घेतला. हे पाहून आजी हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, तू सुद्धा आपल्या शिवबासारखी चूक करतोयस. महाराज आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारले, आजी, असं का म्हणता आणि शिवबा काय चूक करतोय? आजी म्हणाल्या, अरे, तू जसा गरम भाताच्या मधोमध हात घातला आणि तुझे बोट भाजले, तसेच शिवबा सुद्धा करतोय. तो आधी मोठे किल्ले जिंकायला जातो आणि शत्रूच्या वेढ्यात अडकतो. त्यानं जर आधी कडेनं सुरुवात केली, छोटे छोटे किल्ले आणि प्रदेश जिंकून आपली ताकद वाढवली, तर त्याला मोठे विजय सहज मिळतील. महाराजांना त्या वृद्ध माऊलीच्या शब्दातून एक मोठी रणनीती मिळाली. त्यांनी आजींचं आभार मानले. पुढे त्यांनी त्याच पद्धतीनं आधी स्वराज्याची बाजू भक्कम केली आणि मग मोठे किल्ले सर केले. तात्पर्य, मोठे ध्येय गाठण्यासाठी सुरुवातीला छोट्या गोष्टींवर विजय मिळवणं आवश्यक असते.